हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळेजण? ऊन कसं आहे आणि काय म्हणत आहे ऊन पण, तर उन्हाळा कसा आहे हे पण सांगा नक्की मला तुम्ही. तर त्याआधी तुम्हाला सांगते, आम्ही गावाकडे निघालो होतो. माझं गाव पानगावकडे येतं, लातूर जिल्ह्यामध्येच माझं ग सासर आहे. तर आम्ही दोघंजण निघालो मग स्कूटीवरती मस्त, आणि खूप ऊन होतं, त्याच्यामुळे मी स्टॉल पण बांधला होता. स्टॉल नाही सोडला मी इथून तिथून, कारण उन्हाळ्यामुळं खूप त्रास होतो नंतर चेहऱ्याला. तर इकडचं शेत कसं आहे, पूर्ण घाटातले आहेत आणि त्याच्यामुळं खूप असं तिथं पाणी पण आहे शेतांना. तर हिरवळ हिरवळ आणि सगळं काही थंड असं होतं, पण तरी पण ऊन होतंच. त्याच्यामुळं मग मी स्टॉल बांधला आणि हे आजोबा आम्ही व्हिडिओ बनवायला म्हणून हसायले होते, व्हिडिओमध्ये हसलेले आहेत ते. तर मग समोर आम्ही गेलो, तिथून पुढे हे तुम्हाला दिसत असेल कारखाना, तर तो कारखाना साखरेचा आहे आणि तो कारखाना तो बंद पडलेला आहे, खूप दिवसापूर्वी चालू होता, पण आता सध्या चालू नाही आहे. तर आता काहीतरी प्रॉब्लेम झाले होते, त्याच्यामुळे तो का कारखाना बंदच आहे. तर नंतर पुढे आम्ही गेलो, पानगावमध्ये गेलो आणि तिथं आम्ही गाडी थांबवली आणि नंतर तिथून आम्हाला गजरे घ्यायचे होते, तर गजरे पण घेतले, कारण म्हणजे दुसऱ्या दिवशी सप्ताह आहे आणि मग आमची पण ॲनिव्हर्सरी एक तारखेला, त्याच्यामुळं मग आम्ही तिथून गजरे पण घेतले आणि नंतर निघालो पुढं. तर आमचं हे ऑफिस आहे फायनान्सचं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे ना, म्हणजे सूर्य मावळतानाचा किती सुंदर असा व्ह्यू आलेला आहे. तर मला तर खूप आवडतं गावाकडचं गावाकडचं वातावरण. कुठं पण कुठल्याही गावाला असं छान असं वातावरण असं, शहरातलं पण चांगलं असतं, पण गावाकडं पण खूप फ्रेश असतं. आणि गावामध्ये म्हणजे कसं की ना, जर शेतातले मग पिकं वगैरे हिरवळ असतील किंवा तिथं पाणी वगैरे असेल तर चांगलं वाटतं, नाही तर नाही चांगलं वाटत. तर ह्या वेळेला ह्या टायमिंगला मग असं लोकं वगैरे जायले होते त्यांचे गुरंढोरं घेऊन, म्हशी वगैरे ते सगळं गाई ते घेऊन सगळं जायले होते घरी. तर लोकं पण होते रस्त्यानी आणि आम्हाला पण उशीर झाला होता भरपूर निघायला. सहा वाजता निघलो होतो आम्ही, कारण ऊन कमी झाल्याच्या नंतरच आम्ही निघलो. मग तिथून आम्ही फ आंबे आणि गजरे घेतले खा घरी पण लागतात म्हणून. आणि समोर इथे बघा, तुम्ही बघू शकता हे ऊस आहे. तर छान असा आलेला आहे ऊस पण इथं रस्त्याने पाहिला आम्ही. तर ना गावाकडचं वातावरण म्हणजे एकदम फ्रेश आणि एकदम ताजं. तर कारण म्हणजे कुठं काही पोल्युशन वगैरे नाही, काही नाही. तरी पण आता आता हळू हळूहळू ना गावाकडं पण पोल्युशन वगैरे व्हायला चालू झालेलं आहे. लोकं काही स्वच्छता ठेवत नाहीत, घाण करतात.
वारे दोहीकडे मुख पसरून कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जरी प्रख्यात.
देखा वैष्णव देखा संभ्रम. आपुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवी. काला वाटू एक देखा वैष्णव देखा संभ्रम. सामने भूमंडळी आगे बळी विरतावे. काला वाटू एक देखा वैष्णव देखा संभ्रम. हा बोलले पुरी वेदे वाकुडे उत्तरे.
तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लोक काही स्वच्छता ठेवत नाहीत. आणि नंतर मग ते सप्ताह वगैरे झाला की त्या दिवशी आमची ॲनिव्हर्सरी होती एक मेला. तर मग फर्स्ट ॲनिव्हर्सरी असल्यामुळे ना आम्ही पण इकडं आलो आणि ह्यांना पण मग नंतर ड्युटीला जायचं होतं, तर त्यांना पण थोडंसं काम होतं त्यांचं. तर आम्ही घरी आलो आणि नंतर हे काय असं अशा प्रकारे आम्ही सर्व काही रूमचं थोडंसं डेकोरेशन केलं ॲनिव्हर्सरीसाठी. तर कसं वाटलं तुम्हाला ते पण नंतर कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या लग्नाचं मेन म्हणजे अल्बम एक वर्ष झाला आलाच नव्हता, तर ॲनिव्हर्सरीच्या दिवशीच आमचा अल्बम पण आला. तर पुढं तुम्हाला सांगेलच मी. तर आमचा अल्बम पण आला होता, कसं वाटलं ते पण नक्की सांगा तुम्ही.
हॅलो फ्रेंड्स, आज आमची ॲनिव्हर्सरी आहे, त्यासाठी थोडंसं छोटंसं असं डेकोरेशन केलेलं आहे मी, बघू शकता. ॲनिव्हर्सरीचं ते का म्हणजे हँग हँगिंग आलेलं आलेलं आहे मी आणि ते व्यवस्थित असं केलेलं आहे छान. आणि इकडं बलून्स वगैरे लावलेत, बघू शकतात. हजबंड हाय करा, हाय. तर हा अल्बम आजच आलेला आहे आमचा, म्हणजे गेल्या वर्षी लग्न झाल्यापासून आलाच नाही. ते भैया आज देतो उद्या देतो आज देतो असं म्हणत होते, तर आज आमचा अल्बम आलेला आहे, बघू शकता. तर ठीक आहे, आपण सेलिब्रेशन करून घेऊयात मग. बनायला का व्हिडिओ मस्त बनलाय मस्त व्हिडिओ. Happy anniversary. ते फ्रेंड्स, काय झालं ना की आज आमचा सप्ताह होता गावाकडचा, अखंड हरिनाम सप्ताहाचा शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलतो आणि दिवसभर सेलिब्रेशन करणं झालं नाही, म्हणून आता करायला. हम्म. बंद करू का आता व्हिडिओ? बंद करता का तुम्ही? राहून जा.
हजबंड हाय करा. तर इथून मागं मी त्यांना कधी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे, आज दाखवलं. आज ॲनिव्हर्सरी आहे. गावाकडं अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळं आम्ही आज काल गेलो होतो आणि आज दिवसभर काही सेलिब्रेशन करणं झालं नाही, म्हणून आता केलं. आठ वाजता आलो होतो आम्ही गावाकडून आणि आता येऊन सर्व तयारी वगैरे केली आम्ही दोघांनी. त्यांनी बलून्स वगैरे फुगवले आणि तोपर्यंत मी हे हे जे आहे हॅप्पी ॲनिव्हर्सरीचं ते लेटर्स ते मी व्यवस्थित असे जॉईन करून घेतले आणि दोघांनी सर्व काही तयारी वगैरे केली आहे. तर हॅ माझ्याकडून हजबंडला हॅप्पी ॲनिव्हर्सरी, आयुष्यभर खुश राहा आणि माझी साथ द्या. तर ॲनिव्हर्सरी आहे ना, तर त्यासाठी त्यांनी आज मला ही अंगठी गिफ्ट केली आहे. खूप सुंदर आहे, मला आवडली. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.